आपला जो रूट आहे आंतरवाली ते मुंबई पायी जाण्याचा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना विशेष करून सांगतो याच या, या मार्गे आपली पायी दिंडी जी आहे जाणार आहे तिला नाव देतोय आपण पायी दिंडी जाणारे ज्या मार्गाहून आपण जाणार आहे त्या मार्गावरती महाराष्ट्रातल्या अलीक इकडच्या बाजूच्या म्हणजे जो रूट असेल त्या रूटच्या इकडच्या बाजूच्या इकडच्या बाजूच्या आणि इकडच्या चारही बाजूच्या लोकांना त्या रॅलीच्या मधल्या मार्ग जो आहे आपण जो मार्गे जातोय त्या त्यात सहभागी व्हायचंय आपला मार्ग असा आहे पुन्हा एकदा सांगतो आंतरवालीहून सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आपण मुंबईकडे कोच करतोय सगळे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी यात सहभागी व्हायचंय त्यासाठी आंतरवालीतून वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता निघणार शहागड मार्गे गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यात आपण प्रवेश करतोय जालना जिल्ह्यातून पाडळशिंगी मार्गे मादळमुळी तांदळा मातोरी खरवंडी मार्गे म्हणजे आपण बीड जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण पाथर्डी तिसगाव करंजी करंजी घाट मार्गे अहमदनगर अहमदनगर मार्गे केडगाव सोपा सोपा मार्गे शिरूर शिरूर मार्गे शिक्रापूर शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली खराडी बायपास मार्गे सरळ चंदन नगर मार्गेच आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हवेला मुंबई पुणे हवेला पण लागतोय लोणावळा मार्गे पनवेल पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानाला जातो शिवाजी पार्क आझाद मैदान दादर मुंबई इकडं आपण ही आपली पायी जी मराठा आरक्षणासाठी आपण जातोय तर ही सुरुवात अशी